एखादा शिक्षक कर्मचारी जेव्हा शाळेमध्ये माझा पगार किती निघाला ही माहिती जेव्हा मागणी करतो शाळेमध्ये, तेव्हा ती माहिती देण्याकरता टाळटाळ होते. बरेचदा एखाद्या शिक्षक कर्मचाऱ्याला कर्ज घ्यायचं असलं तेव्हा त्याला पगारपत्रकाची म्हणजे सॅलरी स्लिपची, पे स्लिपची गरज पडते. त्यावेळेस मात्र शाळा स्तरावरती बरेचदा टाळटाळ करण्यात येते आणि तो शिक्षक कर्मचारी त्रस्त होतो आणि तो हाजी हाजी करून थकतो. आणि म्हणून आज आपण आपली स्वतःची pay slip, पगाराची पावती ऑनलाईन कशी काढायची याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर ऑनलाईन पगाराची पावती कशी काढायची याकरता सुरुवातीला आपण ऑनलाईन पावती काढण्यापूर्वी दोन गोष्टी आपल्यासोबत ठेवायच्या आहे. एक म्हणजे आपला शालार्थ कोड, शालार्थ ID, जो प्रत्येकाला माहीत असणं अत्यावश्यक आहे. दुसरा म्हणजे आपला पासवर्ड. आता पासवर्ड कसा काढायचा आणि कसा तो बदलवायचा ही सुद्धा माहिती आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम गुगलवरती जाऊन शालार्थ प्रणाली किंवा शालार्थ टाईप करा, कारण की प्रत्यक्ष आपण प्रॅक्टिकलसुद्धा आज पाहणार आहोत. आधी फक्त ओझरती माहिती बघून घ्या. गुगलवरती जाऊन शालार्थ टाईप करा. शालार्थ टाईप केल्यानंतर शालार्थ प्रणाली येईल. त्या शालार्थ प्रणालीवर टच केल्यानंतर होऊ शकते काही लोकांच्या, काही शिक्षक कर्मचाऱ्यांच्या मोबाईलवरती पॉपअप ब्लॉक किंवा ऑलवेज शो असंही येऊ शकते, सगळ्यांच्या येणार नाही. जर असं आलं तर ऑलवेज शोवरती टच करा. त्यानंतर तुम्हाला त्या पेजवरती डावीकडे शालार्थ लॉग इन असं दिसेल. त्यावर तुम्हाला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा हे दिसेल. युजर नेम म्हणजे तुमची 13 अंकी शालार्थ ID जे तुम्हाला तिथे टाकायचे आहे आणि त्यामध्ये पासवर्ड टाकायचा आहे IFMS123. जेव्हा आपण सुरुवातीला ही शालार्थ लॉग इन ओपन केली असेल करू, तेव्हा मात्र तुम्हाला हाच पासवर्ड टाकणं बंधनकारक आहे, IFMS123. आणि जो कॅप्चा त्यात दिलेला आहे तो त्यावरती टाका आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला न्यू पासवर्ड, तुम्ही बघा स्क्रीनवरती न्यू पासवर्ड असा एक तुम्हाला पेज दिसेल, त्यामध्ये न्यू पासवर्ड कसा तयार करायचा हे सुद्धा दिलं आहे स्क्रीनवरती. बघा, तो <clears throat> new password जो आहे तो 8 ते 16 अंकी असला पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला एखादं स्पेशल कॅरेक्टर @, हॅश, पर्सेंटेजसारखं टाकणं आवश्यक आहे. पुढे आपण उदाहरण पाहणारच आहे. या न्यू पासवर्डमध्ये तुम्हाला ओल्ड पासवर्ड म्हणजे IFMS123 टाकायचा आहे आणि न्यू पासवर्ड जो तुम्ही स्वतःचा तयार करणार आहे. त्यानंतर कन्फर्म न्यू पासवर्ड, जो तुम्ही नवीन पासवर्ड तयार केलेला आहे तो पासवर्ड त्यावर टाकायचा आहे आणि सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्ही बघा, मी एक स्वतःचं उदाहरण घेऊन दाखवलेलं आहे. त्यात तुम्हाला न्यू पासवर्ड मी घेतलेला आहे माझावाला स्वतःचा, जो फक्त दाखवण्यापुरता आहे. त्यानंतर तुम्हाला लॉगआउट येईल स्क्रीनवरती, त्या लॉगआउटला टच करा. लॉगआउटला टच केल्यानंतर तुमच्या त्या पेजवरती, त्या विंडोवरती लेफ्ट साईडला बघा वर्क लिस्ट, वर्क लिस्ट असं लिहून येईल. वर्क लिस्ट लिहून आल्यानंतर त्याला टच करा. त्याच्या खाली पुन्हा एक एम्प्लॉई कॉर्नर म्हणून लिहून येईल. एम्प्लॉई कॉर्नरला पुन्हा टच करा. त्याच्या राईट साईडला तुम्हाला एम्प्लॉई pay slip असं लिहून दिसेल. Employee pay slip, employee pay स्लिपला तुम्ही टच केल्यानंतर, त्याला क्लिक केल्यानंतर तुमचं नाव येईल, तुमची डेट ऑफ बर्थ येईल, शालार्थ ID येईल आणि त्याच्या खाली लेफ्टला मंथ येईल. तुम्हाला ज्या महिन्याची पावती पाहिजे आहे तो महिना त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि राईट साईडला वर्ष येईल. तुम्ही कोणत्याही वर्षाची, कोणत्याही महिन्याची पावती यातून काढू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ही पावती ऑनलाईन जनरेट कशी करायची याबद्दलची माहिती आपण पाहिलेली आहे. आता प्रत्यक्ष एक उदाहरण घेऊन आपण प्रत्यक्ष पावती जनरेट करून पाहणार आहोत. तर बघा, इथे आपण स्क्रीनवरती बघा की मी गुगलवरती शालार्थ टाईप केलं. शालार्थ टाईप केल्यानंतर शालार्थ लॉगिनला क्लिक केलं. त्यानंतर त्या विंडोमध्ये डावीकडे शालार्थ लॉगिन आलं. युजर ID जो शालार्थ कोड आहे, शालार्थ ID क्रमांक आहे 13 अंकी, तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. बघा आहे त्या ठिकाणी हा शालार्थ कोड जो आहे तो टाकतो आहे. आता इथे तुम्ही स्वतःचा जो 13 अंकी शालार्थ कोड जो तुमचा आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे.
हा 13 अंकी कोड, शालार्थ ID code त्या ठिकाणी टाकल्यानंतर पुढे तुम्हाला कॉलम दिसतो आहे पासवर्ड. तो पासवर्ड टाकायचा आहे IFMS123. हा पासवर्ड टाकल्यानंतर जो खाली कॅप्चा आहे तो जसाच्या तसा टाकायचा आहे, PU2J19. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा तुम्हाला चेंज पासवर्ड हा कॉलम आलेला आहे आणि चेंज पासवर्ड, पासवर्ड कसा तयार करायचा ते पण स्क्रीनवर दिलेला आहे. आता ओल्ड पासवर्ड जो आहे IFMS123 टाकलेला आहे आणि एक न्यू पासवर्ड आपण तयार केलेला आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जे वाटत असेल तो तुम्ही तयार करा, फक्त नियम मात्र जे दिलेले आहे स्क्रीनवर त्याचं पालन करा. जसं मी टाकलं होतं भोयर @ जे काय असेल ते 674. त्याचप्रमाणे तुम्हाला जो वाटते तो नंबर टाकायचा आहे आणि त्याच्याखाली पुन्हा एक रकाना आहे कन्फर्म न्यू पासवर्ड, म्हणजे तुम्ही जो न्यू पासवर्ड तयार करून टाकलेला आहे तो जसाच्या तसाच त्या ठिकाणी टाकायचा आहे. झाला. एवढं केल्यानंतर तुम्हाला सेव्ह हा कॉलम दाखवायचा आहे. सेव्ह कॉलम दाखवल्यानंतर पुढे येईल लॉगआउट. काय आलं? लॉगआउट. आता लॉगआउट झाल्यानंतर बघा स्क्रीनवरती लेफ्टला पुन्हा आपण आलो आहे विंडोमध्ये शालार्थ लॉग इनमध्ये. पुन्हा त्या शालार्थ लॉग इनमध्ये युजर नेम म्हणजे तुमचा पुन्हा शालार्थ कोड 13 अंकी त्या ठिकाणी टाकायचा आहे. तर त्या ठिकाणी आपण जो 13 अंकी शालार्थ कोड आहे तो युजर नेमच्या ठिकाणी टाकतो आहे. 13 अंकी आपला शालार्थ ID code आपण टाकतो आहे त्या ठिकाणी. त्यानंतर आता जो नवीन पासवर्ड तुम्ही तयार केलेला आहे नव्याने तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. जो नवीन IFMS 1239 जो न्यू पासवर्ड आपण तयार केला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर कॅप्चा जो आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकताना मात्र स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटर याकडे लक्ष द्यायचं आहे. जर बदल झाला तर त्यामध्ये तो कॅप्चा बरोबर जाणार नाही. त्यानंतर पुढे गेलो आपण. पुढे आता या शालार्थमध्ये बघा वर्क लिस्ट आलेला आहे, त्यावर क्लिक केलं. वर्क लिस्ट क्लिक केल्यानंतर पुढे आपण बघा स्लिप आलेली आहे. आता आपल्याला कोणता महिना पाहिजे, समजा मला मे महिना पाहिजे आहे तर मी मे महिना क्लिक केला आणि 2025 क्लिक केलं तर माझी जी पावती आहे ते पावती या ठिकाणी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण आपली कोणत्याही महिन्याची पावती आता कुठेही हात न पसरता आपण आपल्या स्तरावर स्वतः पावती काढू शकतो, जेणेकरून आपल्याला कुठेही कोणत्याही कामाकरता त्रास होणार नाही. ही माहिती पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.